आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मौजे वडगावमध्ये प्रजासत्ताक दिन विविध ठिकाणी उत्साहात. ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास मान्यवरांची मानवंदना. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव येथे विविध ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्या मंदिर मौजे वडगाव येथील प्राथमिक शाळेत निवृत्त शिक्षक महावीर आलमान आदर्श पुरस्कार प्राप्त यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, तर पूजन मुख्याध्यापक कुंभार सर यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री दत्त सोसायटीमध्ये राजाराम आकिवाटे आणि स्वप्नील चौगुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. निरंजन मठ आणि ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्य सुभाष आकिवाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. झेंडा चौक येथे सरपंच उपसरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी PK सामाजिक सेवा ग्रुप, निवास शेंडगे, सचिन लोहार, सुरेश कांबरे, अविराज शेंडगे, अवधूत मुसळे, अविनाश पाटील, ॲडव्होकेट विजय चौगुले, प्रतापसिंह राजपूत, स्वस्तिक आकिवाटे, अंकुश लांडगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या तसेच सर्व मंडळाचे पदाधिकारी, तंटामुक्त आजी माजी अध्यक्ष आणि गावातील सर्व ग्रामस्थ, महिला तसेच विद्यार्थी, विद्या मंदिर मौजे वडगाव आणि बाल अवधूत हायस्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक स्टाफ यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. संपूर्ण ध्वजारोहणाचे सूत्रसंचालन विद्या मंदिर मौजे वडगाव शाळेचे योगेश पाखरे सर यांनी केलं, तर आभार पाडळकर सर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी मौजे वडगावहून कुबेर हंकारे.